नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खरंच खूप मोठी GOOD NEWS आहे. काय GOOD NEWS आहे माहितीये का? बाळाशी वगैरे नाहीये. <laughs> सारखं तेच नका तुम्ही आशेवर राहू, मी पण आशेवर आहे आणि आम्ही सगळेच आशेवरती आहे. पण आता ती GOOD NEWS नाही. GOOD NEWS अशी आहे की ऋतू आणि मी आपली KTM आणि आता मी काय एक गोप्रो घेऊन टाकील, हेल्मेट तर आहे आणि सगळं सेटअप, आणि आम्ही निघणार आहे भारत दौऱ्यावरती.
हा.
हा, सगळं फिरणार आहे ऋतू आणि मी. काय म्हणते ऋतू? तू येशील काय?
येईन ना. व्हॅन मधून नाही, पण आम्ही टू व्हीलर.
टू व्हीलरवर फिरणार आहे, कारण की बघा आम्ही हळूहळू हळूहळू करत फिरू. विषय काय आहे, ऋतूला हे गाडी पण सहन होत नाही, बरोबर? तर म्हटलं तिला मग आपण अशा अशा प्रकारे करून ब्लॉग पण शूट होतील आणि आमचं फिरणं पण होईल. लॉंग रूटला जाऊ आपण. हा, खरंच ना?
जाऊया ना.
तुला मजा येईल का? पण मला वाटत नाही, तू थकशील अगं.
मग तुमच्यासोबत बरं मजा येईल मला.
<laughs> तू थकशील अगं.
पण भारत दौरा म्हणजे अधून मधून आपण घरी पण यायचं.
नाही नाही, घरी नाही यायचं. एकदा गेल्यानंतर बाहेर.
आ, नाही बाबा, मला नाही यायचं बाबा.
अगं एकदा गेल्यानंतर बाहेरच.
भारत महाराष्ट्र दौरा नाही, भारत दौरा.
हा, मग एकदा गेल्यानंतर बाहेरच राहायचं, परत यायचं. का बरं?
मला नाही यायचं बाबा.
येडी का तू? इतक्या वेळ तर हा बोलतो होती. तुला घरची आठवण येते, मग काय आलं, आपण तर घरी येणारच आहे की.
घरची आठवण येते मला.
पण सगळं फिरून हा किती दिवसांनी ते मला पण नाही माहिती किती दिवस लागतील.
किती दिवसांनी? मला नाही यायचं.
अरे बा, असं नको करू. जाऊ, खरंच जाऊ, लय मजा करू, लय मजा करू. ऋतू, कमेंट मध्ये सांगा तुम्ही मित्रांनो की नेलं पाहिजे का नाही ऋतू वहिनीला.
नको मजा बिजा काय.
का बरं?
नाही, मला नाही.
अगं पूर्ण तुला देश फिरायला भेटणार आहे, कुठे भेटतोय वय? ऐकत जाय माझं.
मला नाही देश बीश बघायचं.
चल तू. पण मला एकट्याला नाही जायचं, तुला घेऊन जायचंय. मी एकटं जाऊ का? मी एकटं जाऊ का?
त्या कॉलनीच्या कोपऱ्यावरून फिरून आलो ना तरी पण देश फिरल्यासारखं आहे.
मग मी एकटं जाऊ का?
जा, पण अधून मधून घरी यायचं.
नाही, घरी नाही येणार एकदा गेलो.
मग राहू द्या, नका, तुम्ही पण नाही जायचं बाबा.
का बरं?
लय हाल होते.
तू सांग, तू सांग फक्त, तू सांग फक्त, हा बोल, मी लगेच निघतो आता तुला घेऊन.
आम्ही काय नाही, हा बोल.
तुला घेऊन, <laughs> तुला घेऊन.
मला नाही.
चल ना, खरंच ऋतू, मस्त फिरून येऊ. तुला टू व्हीलर सहन होत नाही का?
आपण उद्या जाऊ.
विमानात फिरायचं का?
आपण उद्या जाऊ.
उद्या कुठं?
भंडारदरा.
भंडारदाऱ्याला तिथं जायचंच आहे, पण उद्या नको. जाऊ का घेऊन ऋतू आम्ही फिरायला? सांगा तुम्ही. इथं पावसाचं ठिकाण आहे भंडारदरा म्हणून, माहिती असेल तुमच्या सगळ्यांना. मागच्या वेळेस आम्ही गेलतो, या वेळेस पण जाणार आहे.
जाणार आहे.
म्हणजे उद्या रविवार आहे, उद्या शक्यतो जाऊच आम्ही.
उद्या जाऊ आम्ही. पण आम्ही पाण्यात बिण्यात जाणार नाही, आम्ही लांबच्या लांब जाऊन येणार आहे बाबा.
जातातच पाणी लागणार आहे आम्हाला, पाण्यात बिण्यात जाणार नाही, पाऊस चालू असतोय, कळतंय?
तसं नाही, पाण्यात म्हणजे दरी बिरी पशी नाही थांबणार बाबा अजिबात.
दरी बिरी पशी कशाला थांबायचं, तिथं काय काम आहे आपलं?
फोटो बिटो काढायला अजिबात नाही थांबणार.
नाही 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 थांबणार, कारण की बघितले भरपूर विषय झालेला आहे.
भरपूर या वर्षी भरपूर अशा घटना बघायला भेटल्या.
या वर्षी नाही, दरवर्षीच असतात.
दरवर्षीच असतात, पण भरपूर अशा या वर्षी म्हणजे भरपूर ठिकाणी जास्त पाऊस पडलेला आहे.
हा, पाऊस तर सगळीकडेच जास्त आहे. आमच्या संगमनेरमध्ये पण ह्यावेळेस जास्त पाऊस झालेला आहे. आणि पावसामुळे पण काही विषय होतोय. आता फिरायचं ठिकाण आहे तर आम्ही जिथं म्हणजे भंडाऱ्याला असो, भंडाऱ्याला जाणार आहे, पण एक विचार चालू आहे हरिश्चंद्रगडला पण जायचंय.
बाबू नको हरिश्चंद्रगडला, मला माहिती आहे हरिश्चंद्रगड बाबा रेंज बिंज नसते अजिबात तिकडे.
मग रेंज नसते मग काय झालं, तुम्हाला बांधून ठेवतो की तुला. रेंज नसते म्हणून काय झालं मित्रांनो, सांगा बरं, रेंजचा काय विषय आहे का?
ते लय लांब आहे होते, चालत जायला लागतं.
मग तुला काय इमान घेऊन यावं लागेल काय?
नको बाबा.
हा, जाऊ की मग तिथं पण. हा,
एक दिवस जावं लागतं.
एक दिवस काय?
तुम्ही माहिती आहे ना लग्नाच्या अगोदर एकदा गेले होते.
कधी? लग्नाच्या अगोदर?
हरिश्चंद्रगडला.
लग्नाच्या अगोदर कधी गेलो?
लग्नाच्या अगोदरच गेले होते.
काय माहिती नाही.
तुम्ही. हा,
हरिश्चंद्रगडचा ब्लॉग तर नाही आलेला.
ब्लॉग नाही, लग्नाच्या अगोदर.
मग आम्ही मी पोरांसोबत जाऊ का फिरायला?
फक्त आपण
आता बघा इथून तर हिला तसं नको असं नको, जाऊ कसं?
आपण इकडं जाऊया ना मग तिथं.
तुम्ही सांगा कोणतं फिरण्याचं ठिकाण आहे कमेंट मध्ये सांगाच मला, म्हणजे पावसाळ्यात फिरण्याचं ठिकाण सांगा जवळच. सांग कुठं?
ते नाही का नाशिकचे तिथं धबधबे धबधबे.
नाही माहिती ना. ब्रह्मगिरी म्हणते का?
हा, ब्रह्मगिरीला जाऊया.
बरं बघू, तुम्ही सांगा मित्रांनो कमेंट करून. पावसाळा चालू एवढ्या एक दोन दिवसात आम्हाला फिरायला जायचंय.
लांबचं नका सांगू, नाशिक, नाशिकच्या अलीकडं सांगा, संगमनेरच्या आसपास सांगा, विठ्ठलकडा सोडून सांगा, कारण का लय वेळच्या विठ्ठलकड्याला जायचं.
जवळचंच. विठ्ठलकड्याला गेलेलो आहे आम्ही फिरायला आणि सध्या पाणी नाही तिथं, काय समजा तिकडे कसं काय पाणी नाही थांबू राहिलं.
हा ना, कसं
हे आल्यापासूनच झाले.
माझा विठ्ठलकड्याचा काय संबंध?
तू आल्यापासून. नाही मग तू आल्यापासूनच पाणी संपलंय आमच्या इथलं, दुष्काळी भाग आलाय तू इथं.
मी जास्त पाणी
दुष्काळी भाग नाही का तू?
नाही बाबा, आमच्याकडे लय पाणी आहे.
नाही. तुमच्याकडं कुठलं पाणी?
कुठलं पाणी म्हणजे धरण आहे आमच्याकडे.
कुठलं पाणी? ते टावर बिवर डुबते काय तुमच्याकडे पाणी?
मग मग त्याला तर पाणी म्हणता.
ते पाणी नाहीये, ते वाहून जायचे लक्ष नाही.
मग पूर आल्यावर काय होणार?
वाहून जाणार.
पावसामध्ये काय होणार?
वाहून जाणार. नाही नाही बाबा, मित्रांनो, तुम्हाला सांगतो, ऋतूसाठी मी खरंच खूप बेस्ट ऑफर आणलेली आहे. तुम्ही सांगा सगळ्यांनी की ऋतू वहिनीला घेऊन गेलो पाहिजे का मी?
नाही गेलो पाहिजे.
अरे, भारत दौऱ्यावरती.
नको.
का बरं?
उगाच हाल होते नाही तेवढे, लय बारीक होऊन
अगं नाही, आपण दिवसातून 200 200 300 किलोमीटर क्रॉस करायचं आणि संध्याकाळची रूम घेऊन जायचं.
200-300 काही सोपं आहे का? कुळकुळा होईल माझा.
कुळकुळा होईल आता. कुळकुळा होईल तुझा.
मग.
अगं ना बाबा, तसं नाही होणार. आपली गाडी काय एवढी आदळती विदळती काय?
आदळत नाही, पण रस्ते.
काय रस्ते? रस्ते सगळे चांगले, समृद्धी महामार्गाने जाऊ. अगं चल तू, तुला एवढी मोठी संधी कधी येणार नाही परत. एवढं लक्षात राहू दे.
भारत दौरा नको.
हा, का बरं?
तालुका दौऱ्याला जाऊया का?
<laughs> तालुका दौरा नाही, आपण भारत दौऱ्याला जाऊया.
जिल्हा दौऱ्याला जाऊया.
<laughs> जिल्हा दौऱ्याला नाही, भारत दौऱ्याला जायचं. का बरं? मी जाऊ मग?
नको.
बघा, स्वतः ते जात नाही, मला पण जाऊन देत नाही. आणि मित्रांनो,
पिऊ, तू जायचं का नाही?
पिवडीला, तिला काय माहिती का बिचारीला, घेतलं का तिला मधी?
बिचारी.
हा मित्रांनो, आमची हा, आमची पिऊ हुशार झाली आता.
पिऊ आमची हुशार झाली.
हुशार झाली तू, हुशार झाली.
चल पिऊ, धर, धर तुला.
आणि आता तुम्ही सांगा, फक्त पावसाळ्यात ठिकाण सांगा फिरायचं जवळपास इथं संगमनेर आम्ही
आम्ही फक्त या वर्षी भंडारदऱ्याला जाणार आहे, बाकी कुठंच नाही जाणार.
हा, भंडारदऱ्याला जाणार तर आहेच.
मी तुम्हाला सांगते.
पण अजून तुमच्या अजून कमेंट मध्ये आम्हाला सांगा कोणतं ठिकाण व्यवस्थित वाटेल, अजून बघू आम्ही.
बाकी कुठंच नाही जाणार.
कारण की भंडारदऱ्याला मागच्या वर्षी पण गेलतो, ह्या वर्षी पण जाणार आहे आणि यावेळेस फुल मजा करणार आहे व्लॉग मध्ये, फुल फुल मजा करणार आहे, कारण की एन्जॉय करायचं आहे आम्हाला फुल. काय म्हणतो?
एन्जॉय करणार आहे आम्ही.
टू व्हीलर जाणार आहे. मागच्या वेळेस कसं गेलतो? फोर व्हीलर मध्ये गेलतो.
मध्ये गेलो होतो.
यावेळेस टू व्हीलर मध्ये जाणार, टू व्हीलर वर जाणार आहे फोर. काय बोलतोय?
फोर व्हीलर मधून जाताना मला मागच्या वेळेस खूप त्रास झाला होता. तुम्हाला ती व्हिडिओ आज संदीप भाऊ वाकचौरे युट्यूब चॅनलवर बघायला भेटेल.
संदीप भाऊ को वाकचौरे.
संदीप भाऊ वाकचौरे युट्यूब चॅनल.
संदीप भाऊ वाकचौरे.
संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला बघायला भेटेल, कारण का आम्ही मागच्या वर्षी व्हिडिओ काढली होती ह्याला जाताना.
हा, भंडारदऱ्याला.
भंडारदऱ्याला जाताना 100% बघायला भेटेल.
बघायला भेटेल ती.
असं search करा.
पण आता ह्या वेळेस आम्हाला जायचंय, तुम्ही सांगा कोणतं ठिकाण आहे व्यवस्थित, मला हेच बोलायचंय.
आम्ही उद्या जाणार आहे.
भारत दौऱ्याला जायचा विचार चालू होता, पण ऋतू म्हणते नको. म्हटलं मला तर लोड आला. तिला सांगितलं नाही, मी डायरेक्ट बोललो GOOD NEWS हे करून सांगू आपण पब्लिकला, पण काय तिचं नाही आहे म्हणणं, मग मला पण एकट्याला कुठं जाता यायचं? बरोबर आहे का नाही? जाऊ द्या.
हा ना, कशाला उगाच घर सोडून जायचं विनाकारण ना.
तू कशाला त्या हाताच्या नाही लागली? हे बघा.
भारी दिसत ना.
भारी दिसत, माहिती माहिती आहे मला.
अहो, लूज झालं होतं, चांगलं नव्हतं दिसत. बघा.
हे काय असं? मित्रांनो, टॅटो कसं दिसतंय आता? थांब थांब, टॅटो दाखवते.
थांबा, मी दाखवते.
इथे नकस लागतं राव.
अजून ते नीट नाही झाला बरं का.
तुम्ही सांगा, मी विनोदादाचं नाव काढू का नको हातावर टॅटू? मम्मी तर म्हणल्या इथं लिहून घे.
तुला काढायचं आहे का?
एक मन म्हणतं काढू पण आणि एक मन म्हणतं नको पण.
मग दुसरं मी तुला सांगतोय, जे मन नको म्हणतो ना त्याचं ऐक तू.
का?
कारण की तू टॅटो काढल्या उठून पळून येशील घरी.
मला आहे ना, हे काढायचे बघा, दाखवतो मी तुम्हाला.
सुई लावले लावलेच.
हे काढायचे, हे हे इथं काढायचं असं.
कुठं? नको करू तू, कलर मध्ये काढावं लागेल, लाल मध्ये.
हा, लय भारी दिसत.
हा, लय भारी दिसेल पण.
इथं असं.
नाही हो मित्रांनो, नाही काढणार तुला टॅटो बिटो.
नाही, तुम्ही सांगा काढायला पाहिजे का नको, मग आपण ठरवूया. जास्त नको आलं तर नाही काढणार आणि जास्त काढा म्हणलं तर काढणार.
हा, तुमच्या कमेंटवर चला.
अच्छा.
आणि तिच्या त्या तुझा त्रास पण घेणार आपण.
हा, घ्या ना.
Reaction पण घ्या.
व्हिडिओ मध्ये घ्या ना.
हा, नुसतं मी तिला म्हटलं लय वेळेस बोललो नको काढू नको काढू, पण ती बोलती नाही मला काढायचं, जे तुम्ही काढताय एवढा मोठा काढला, मी तर छोटंसं काढते, मला काही एवढं सहन होणार नाही का तुम्ही एवढं मोठं सहन केलं इथं, असं म्हणे. चला तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ तर आम्ही सांगितलेला आहे, तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून की कुठं जाऊ कुठं नाही जाऊ. ओके, चला तर बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय असं?